हा.
असं काय नसतं की वासरू जिंकल्यावर किंवा घरी गेलं की ते त्या मीठ बेट टाकणार उतरून त्याच्यावर सगळं करणारच.
ते विचारपूस तर करणार. नाही नाही व- ती मीठ वगैरे. तर अं, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण अं, अं, व- जयराम स्वामी वडगावच्या मैदानावर आलोय आणि ह्याच मैदानावर मित्रांनो अं, त्या दिवशी सातेवाडीचे जे मैदान झालं, भव्य आदत मैदान होतं मित्रांनो, आणि एक दोन आंध्रातलं हिरं उजेडात आलं. म्हणजे कोणाला वाटत पण नव्हतं अं, ही वासरू एक नंबर करेल आणि त्या वासराने एक नंबर केला. आणि ते वासरू अं, गरिबाच्या घरचं मित्रांनो, जो पाडेगावचा मल्हार पळतोय, मल्हार पण भरपूर पळत होता, आता पण पळतोय मित्रांनो, पण त्याचाच भाव अं, मला वाटतंय काय नाव आहे त्याचं? मार्तंड बघा, आणि तिथं एक नंबर केला. काय सांगचाल या वासराबद्दल?
वासरू काय आपल्या घरच्याच घ्यायचंय, आपण स्वतः शिकवलेलं वासरू आहे.
हम्म. स्वतः शिकवलेलं वासरू आहे. बरं, म्हणजे नाद कुठनं मल्हार बसून लागला तुम्हाला?
मल्हार मल्हार
पहिलं पहिलं मैदान कुठे केलं मल्हारचं? काय म्हणजे कसं नियोजन केलं बाबा पहिल्यांदा करायचं मैदान कर?
मल्हारचं मल्हारचं काय त्यावेळेस बंदीच होती मल्हारच्या वेळेस.
हा. हा.
ते एक दोन रेसल दिलं तर मैदान चालू झालं.
हम्म.
त्याला काय पहिल्याच मैदान तिसऱ्या तिसरा फेरा म्हणजे मैदानातच गटच पास केला. ते मैदान काय झालं नाही, सेमी झालं नाही तिथं.
हम्म. हम्म.
दोन्ही आदतचं मैदान होतं.
बर, ही वासरू म्हणजे म्हणजे मल्हारच्या नंतर डायरेक्ट हेच.
नंतरच हा हे झाला.
हा, काय आहे, म्हणजे कुठल्या खांदी पळते काय?
हे तसं दोन्ही खांदे पळतंय, पण आपण स- सध्या तरी डावीने आणतोय. पण मैदानच झाले त्याचे, पाचवं मैदान आहे आज.
हम्म.
आज एक फेरा फक्त त्या दिवशी काढलाय घोड्यावर चांगला.
पाच मैदान झाले, पाच मैदानात एक नंबरचा मित्रांनो. हे सातेवाडीचं मैदान म्हणजे थोडक्यात महाराष्ट्र केसरी मैदान आहे ते, म्हणजे अं, बाळूमामा केसरी त्याच फाटीवर झालेलं. अं, तर त्या मैदानात अं, मोठ्या मोठ्या गाड्या होत्या तिथे एक नंबर. काय कसा पायरा कसा केला त्यांनी? पहिली पहिली गोष्ट म्हणजे आता आदत जर घालायचा म्हणलं, आदतला जर चांगला पायरा घालायचा म्हणलं तर त्याला वीस वीस तीस तीस हजार रुपये, चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजाराची वायदी लोक आता घ्यायला लागली ती. पण पायरा कसा केला?
पण कोराळ्यात राहिलेलो आपल्या अमोल सुट्टी मेकर अमोल पैलवान डिस्कळचा, त्याने कोराळ्यात अं, सातारा रोडचा आपला पेढा अविनाश अण्णा फाळकेंचा तो पायरा करून दिलता.
हम्म. हम्म. हम्म.
तो पायरा झालता म्हणजे फलटणचा आपला कडेने वासरू पाळलेलं टॉपचा सेमी होता आदतचा, आदत हिंद केसरी झालेला आता, त्याच्याने तो पायरा झाला.
हम्म. हम्म.
ते रामाचे मालक त्यावेळेस तिथं समोरच होते वासरू बघायला लाईव्हला.
हम्म.
तर त्यांनी मला त्याच रात्री फोन केलता, पण आपलं पुढचं एक मैदान नियोजन झालतं आपलं एक्काभर वाकेश्वरच्या, त्यांना म्हणलं पुढचं एक मैदान करू.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते मैदान झालं की मी स्वतःहूनच त्यांना फोन केला, मग पळू आपण.
हम्म.
ते पण आपले एका शब्दावर म्हणले पळू, झाला एक नंबर.
हम्म. रामाशेठ कुठे बघितलं तुम्ही?
रामाशेट अं, मैदानात मी दोन तीन वेळा समोर मी बस- ब- स्वतः बैल बघितलेला पळताना, एक नंबर शहाणा बैल पळणारा, त्याच्या आपण केला पायरा.
हम्म. बर, ज्यावेळेस अं, म्हणजे वा- वासरांना कितवा गोलाला आहे? जे एक नंबर केला ते कितवा गोलाला?
तो दुसरा गोलाल.
हम्म. वासरू इकलं होतं मला कळलं.
वासरू दिलत पण परत आणलं वासरू.
हम्म. किती दिलत हो, किती दिलत?
वासरू दिलत पस्तीस हजारला.
बघा मित्रांनो, माग खूप अडचण होती यांना आणि मला फोन आलता की धनाभाऊ एखादा बैलाला गिरायक बघा, कारण एवढी परिस्थिती नाजूक झालती की बाबा बैल न्यायचं मैदानावर तर मैदानावर न्यायला तर पैसे लागतात, मग एक मैदान करायला म्हणलं पाच हजार लागतात. यांनी वासरू चांगला आहे अं, नाही काय म्हणलं शेवटी वा बैल इकना म्हणून वासरू इकलं काय.
आलते वेळ परिस्थिती म्हणजे बदलत चांगली बी येते वेळ, वाईट बी वेळ येते.
हम्म.
पण आपलं त्यावेळेस आपण काढलेलं द्यायला पण दिलत, पण आपण नाही दिलं असं नाही, दिलत पण वासरू त्याला दिलं आपलं म्हणजे सगळं रुटीनच चाललं मल्हारचं पण, त्यामुळे वासरू आपण परत आणलं.
हम्म. हम्म.
बैल आजारी पडला, बऱ्याच गोष्टी झाल्या.
त्याला बी आपल्या दावणीला पळायचं होतं.
हम्म.
त्याला बी आपल्या दावणीला पळायचं होतं.
बघा मित्रांनो, वासरू दिलं, मल्हार गुलाल करत होता, म्हणजे ग- मल्हारला थोडं म्हणजे गट सेमी काढणारा मल्हार कंटिन्यू म्हणजे गुलालातला बैल, अं, बैल आजारी पडला, बैल आजारी पडला, बैल मला वाटतं गटाला पण मार खायला लागला.
त्याला मार तीन चार मैदान मार खाल्ला, अजून पण बैल आजारीच आहे.
हा.
पण ह्याला आणल्यापासून वाटतं जरा काहीतरी फरक वाटतोय थोडा तरी बैलात. म्हणजे बैल अजिबात उकरत नव्हता, काय शांतच झालतं एकदम.
हम्म.
आता हाय बैल आलाय जागेवर. म्हणजे लक्ष्मी आपली लक्ष्मीच गेली ते थोडक्यात, ते आली परत आणि त्याने पण आपल्याला एक पण मैदान अजून नाराज नाही केलं.
म्हणजे भावा हम्म. आणल्यापासून म्हणजे चार महिने झाले त्यात अं, गुलाल कुठे कुठे झाला फक्त मला सांग.
आणल्यापासून नाही. गुलाल कोराळ्यात एक झाला आणि त्या दिवशी द- दुसऱ्यांदा सातेवाडीला
हम्म. पाच मैदानातले दोन गुलाल ती आणि एक ती पण एक आज पाचवं मैदान आहे.
दोन गुलाल. आज पाचवं मैदान आहे, आज गोला गट पास आहे, प्रत्येक मैदान गट पास आहे वासरू.
हम्म.
सेमीला थोडक्यात मार खाल्ला पलटणला, ती पण मधनी असते ना गाडी तिथे सुद्धा राहिली असते आपली गाडी.
हम्म. कडन पळते वासुरी दोन्ही खांदे,
कडनी पब्लिकला वासरू पळते. हा नाही आपण आता एकाच खांदी पळावतोय डावा.
कुठला खांदे पळत? डावे खांदे. बरं, रामा शेटवर नियोजन झालं वाटत होतं आपण एक नंबर करू.
गटाला गाडी माझं काय टार्गेट होतं, तो बैल म्हणजे आता चांगलाच पळतोय ना, नाव ठेवण्यासारखा कुठंच बैल पळत नाही.
हम्म.
बैल पुढच्या रानाला इतकी गाडी ओढतोय की बैल तो हातात धरायला लागतोय. आणि मी म्हणजे माझं टार्गेट कसं होतं, तो जर बैल आपल्या वासराला हातात नाही पळला तर आपली गाडी गुलाला एक नंबरचा माझे एवढा कॉन्फिडन्स कोणच नाही आज करू शकत.
हम्म.
अजून आपलं वासरू बारकं आहे, पण गुलालात गट पडल्यावर एक अपेक्षा माझी म्हणजे होती स्वतःकडून म्हणजे वासराकडून आपल्या की बाबा तुला बैल हातात नाही पडला, कडाने पडलं वासरू तिथं चौथ्या तासावर गाडी होती पण तिन्ही बी गाड्या नात आल्या.
हम्म. हम्म.
वासरू तिथं ब- कडाला उघड्या पळून जो वासरू बैल हातात नाही पडला त्याला म्हणलं वासरू शंभर टक्के आज आपलं गुलाल करणार.
हम्म. हम्म.
आणि सेमीला बिल दोनच नंबर परत तास लागलं.
हम्म.
<laughs> दाजींना म्हणलं आता दोन नंबर तास लागला, आता एकच गाडी अंगाव.
हम्म.
वासरू आपली गॅरंटी, वासरू कडाने बी तेवढंच पळतंय.
हम्म.
दोन नंबर परत फायनलला बी दोनच नंबर तास लागलं. आला म्हणलं आता आज नशिबात काय कडच आहे का तिन्ही फेरं काय कळा नाही.
हम्म.
मग त्यातने बी एक ती गाडी चांगली पडली एक नंबर तासावली, म्हणजे शेवटपर्यंत चांगली.
फायनलला.
हा फायनलला वासरू काय गाडी चिकटून घेतच ना अजिबात अंगाव गाडी असल्यावर.
हम्म. म्हणजे कडने पळत पण पळत आणि अंगावर गाडी असल्यामुळे सोडत नाही. तर हा?
जास्त पळत कडे.
कडनं उलट त्याचं स्पीड जास्तच वाढतंय. आवाज जसा येईल तसा येईल, माईकचा तर जास्तच पळतंय प्रत्येक मैदान वासरू.
हम्म.
आज पण गाडी आठ नंबर तासावर आम्ही हाणली, गाडी एक नंबरच पळली.
याचं टार्गेट एकच, फक्त पळायचं.
पळायचं.
मग कुठनं बी असू द्या गाडी, कडनं असू द्या नाही दात असू द्या.
आपल्या नादातच पळतोय तो, एवढा पळतोय त्यालाच कळत नाही आपण किती पळतोय, एवढा पळतोय तो आता सध्या तरी.
मित्रांनो, ह्या नादात अं, कोण म्हणतं पैसा लागत, पैसा ला- नाही लागत, डोक्याने खेळल्यानंतर पैसा लागत नाही. परंतु मी सांगतो, ज्याचा बैल पळतोय त्याला पैसा नाही लागत. आणि मला वाटतंय अं, एक नंबर केल्यापासून, एक नंबर करायच्या आधी आणि एक नंबर केल्यानंतर काय फरक झाला?
फरक आहे की हे आजचा पायरा काय म्हणजे कोणाला फोनच नाही करायला लागला, डायरेक्ट मालक टू मालकच कॉन्टॅक्ट झाला आणि एका शब्दात पायरा झाला.
हम्म.
असं पैर करा गेला आदत नवीन वासराला तर त्यांना चार पाच फोन करा, मग पावत्या तुम्ही टाका, गाडी भाडं बी पाठवा, वरने अजून काय पोरांचा खर्च.
हम्म.
असलं वासरू पडलं ना एकदा काहीच करायला नाही लागत, आपाप पैर होतात.
बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमच्या आजी आहे, आजीचा लय जीव आहे ह्या वासरावर. अं, घरी गेल्यानंतर एक नंबर करू केल्यानंतर अं, प- अं, क- त्यांना कोणी सांगितलं पहिल्यांदा?
आम- घरी पप्पांनीच घरी गेला सांगितलं, आपले नर्सरी पप्पांनी घरी गेला सांगितलं एक नंबर मारतंनी केलाय.
हा हा हा.
आणि असं काय नसतं की वासरू जिंकल्यावर किंवा घरी गेलं की ते त्या मीठ बीट टाकणार उतरून त्याच्यावर सगळं करणारच.
ते विचारपूस तर करणार.
नाही नाही व- ती मीठ वगैरे ती आता लिस्ट काढते ती लोक आपली, पण एक नंबर केल्यानंतर वाटत म्हणजे अं, गावाला पण आश्चर्याचा धक्का बसला असेल, बाबा एक नंबर.
हा हा करणार. आपला अख्ख्या गावाने स्टेटस ठेवलेलं त्या दिवशी आमच्या,
हम्म.
गावाचं नावच
अख्ख्या गावाने ठेवलं, गावाचं नाव केलं ना वासराने, मल्हारने केलंयच तर ह्यो पण करतोय त्याच्या माग.
हम्म. हम्म.
गावातल्यांना लय सपोर्ट केला,
मागणी वगैरे आली का दाजी?
मागणी आली, पण आपलं तर वासरू काय द्यायचं नाही.
बर.
त्याच्यामुळे पुढचा काय विषय झाला नाही.
आम्ही वासरू दिलं तर आम्हाला झोप बी लागत नव्हती ना, झोप लागून दिलं नाही आम्हाला.
हा. काय करायचं?
हे म्हणायचं दाजी आपल्याला वासरू माघारी आणायचंच, झोप लागून दिलं नाही ना आम्हाला.
हा. अं, सगळ्यात हम्म, अं, मला वाटतं पस्तीस हजाराचं वासरू दाजी तुम्ही.
आम्ही आम्ही त्याला एक लाख रुपये देऊन माघारी आणलंय वासरू. ते बी रात्रीत त्यांचाच फोन आला, द्यायचंय वासरू. आम्ही त्यांना मागितलं
आपण
त्यांनी काय काढलेलं
ते,
मागितलं नव्हतं परत त्यांचा स्वतःहून फोन आला, वासरू विकायचंय.
वासरू
हा, आम्ही मग त्यांना रात्री तसं
म्हणजे आपण नसतं घेतलं वासरू तर दुसरीकडे जाणारच होतं वासरू. आपण म्हटलं आपण काय बी करायचं
आणि आमचे
आपल्या दावणीची लक्ष्मी म्हणलं पळू नाही पळू.
आता, हा वासरू आणायचं. मी त्याला आधी पण मागितलेलं वासरू, पण ते म्हणलं आपलं काय आता द्यायचं नियोजन नाही.
नाही वासरू दिल्यापासून ना पोरं बी नाराज होती. आणि वासरू दिलेलं ऍक्च्युली मला माहित नव्हतं वासरू, नाही तर मी देऊनच दिलं नसते. नाही दिलेलं मला नंतर न कळलं वासरू यांना दिलंय म्हणून.
बर, वासरू माघारी आणायचं तर पैसे नव्हते. <laughs> म्हणजे एक इतकी वासरू तर घ्यायचं होतं.
हे मला फोन करायचे वासरू आपल्याला दाजी, मी लहान दाजी यांचा मला फोन करायची, दाजींबर बोल मोठ्या.
हा.
मी म्हणाय तुम्ही काय बोलणार नाही, तुम्ही बोला.
नाही, यांना झोप लागून दिलं नाही मला दोन तीन दिवस, वासरू आपल्याला आणायचंच माघारी.
मग यांनी शेवटच्या क्षणाला.
मग शेवटी म्हणलं आणू चला काय.
शंभूनीच फोन केला त्यांना.
नाही, आम्ही ते ह्याच्या तो द्यायना म्हणून वासरू बारकं एक आणलेलं.
आम्ही दुसरा एक आणलेला रोमन म्हणून वासरू,
आम्ही रोमन म्हणून ते पण वासरू छान.
हा, पण ते हे काय म्हणले, वासरू आपण आणलंय आता हा, कशाला? मी आणला फक्त म्हणलं तुम्ही फक्त मला वासरू आणून द्या, तुम्हाला लय नाही बाकीच्यांसारखे मैदान दोन ते तीनच मैदान वासरू मी पळून दाखवणार.
कॉन्फिडन्स फुल होता याचा, फक्त वासरू आणा.
हा, मी कॉन्फिडन्स वर, कारण आपण शिकवलं वासरू कधी घरचं वासरू कधीच फेल जात नाही.
कारण आपल्या घरच्या गाडीवर पळायला वासरू, कारण मल्हारला कुठलाच बैल आतापर्यंत पुरला नव्हता, पण वासरू त्याच्याबरोबर चांगलाच पळायला.
प- आपली
आपला एक मैदान आपण त्याच्याबरोबर घातलेलं म्हणजे महिन्यापूर्वी.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ते आम्ही दुसरं वासरू आणलेलं, ते नवीन घेतलेलं, तर आजी आजोबा त्याला बघायला सुद्धा आले नाही, तर कसलं आणि कसलं नाही.
हम्म. हम्म.
पण ह्यो मार्तंड घेतल्यावर घरी यायच्या आधी आजी आजोबांचा फोन की गोट्यावर लिहू नका, घरी आणा वासरू पोजायला.
खाली गोठा आमचा लांब आहे घरापासून.
म्हणजे त्यांचा लय जीव ह्या वासरावर.
बघा घरची लक्ष्मी आहे आणि मला वाटतं विकल्यानंतर पण आजी मला वाटतं यांच्या संग बोलली नसेल.
नाही
आणि
फोनच नाही.
बाबांना कोणालाच माहित नव्हतं,
पण अं, तुम्हाला म्हणजे आणलं त्यांना, म्हणजे तुम्ही एवढं त्याच्यासाठी केलं, त्याचं फळ दिलं माघारी.
नाही नाही त्यानं आपलं सगळं म्हणजे पैसे फेटावले, त्याचं काय आहेच नाही.
आता कोणाचाच विश्वास नव्हता वासरावर, अजून पण सांगतो ते फक्त माझ्या एकट्याच्या हट्टापाय त्यांनी आणलंय.
त्याच्या त्याच्या हट्टापायी आम्ही रात्रीत वासरू म्हणजे चल तुला घ्यायचं ना चल घेऊन टाकू काय म्हणून त्याला म्हणजे त्याला चेनच लागत नव्हतं, तेव्हा आम्हाला झोपूनच देत नव्हता.
हा,
रातच्या बाराला फोन, दाजी बघा वासरू जाईल दाजी.
वासरू जाणारच होता दोन तीन दिवसात, वासरू दोन तीन दिवसात.
शेवटच्या क्षणी रडायचाच राहिलेला ती, शेवटच्या क्षणी रडायचाच राहिलेला ती, म्हणून यांनी मनावर घेतलं पाहिजे थोडं.
हा,
आम्ही त्याचं मनावच घेत नव्हतो. आम्ही म्हणलं जाऊ दे, दिलंय दिलंय जाऊ दे म्हणलं, आपण दुसरं वासरू आणलंय त्याला तयार करू.
ही मनावर घेत नव्हता, पंधरा दिवस विषय चाललेला,
नाही म्हणलं आपल्याला दाजी तेच वासरू आणायचं आणि आपलंच वासरू मागायचं. त्याला जेवण बी गेलं नसेल तीन दिवस, आम्हाला बी जेवण दिलं नाही त्यानं. मग चला
सारखंच फोन करा.
झोप लागत नव्हती त्याला,
सारखं
आमच्या दोघांची रातभर चर्चा असायची काय करायचं वासराचं.
झोपायचीच नव्हती.
दाजीला सांगायचं कसं, दाजीला सांगितलं एवढ्या एवढ्या पैशाला आणायचं, दाजी ओरडल आपल्याला. एकतर आपण देताना दाजीला सांगितलं नव्हतं, आणि आणायचं कसं आणि सांगायचं कसं.
त्यांना मला सांगितलंच नव्हतं द्यायचं, मी देऊनच देत नव्हतं त्यांना वासरू. त्यांना गपचूप ऐकलं आणि मला नंतर न कळलं, पाच दिवसानं मला कळलं वासराने बिनजोड केली नाही.
किंमत सांगाय मग माझ्या ठरवायला.
एक स्टेटस ठेवला होत्या पुढच्या जोडीदारानं की वासरू हे म्हणले दिलंय वासरू. म्हणलं आपलं वासराने बिनजोड केली काय रे? नाही म्हणले वासरू दिलंय आपण पस्तीस हजारला. मी यांच्याबरोबर दोन तीन दिवस बोललोच नाही. मग ह्यो मला लयच म्हणायला लागला दाजी आपल्याला वासरू घरची त्याला अडचण लय होती पैशाची, त्यामुळे त्यांना ऐकलं, त्यांना घरची परिस्थिती जाणून ऐकलं, पण त्याचं मन राहतच नव्हतं.
आणि आणि नशिबानं त्याचा बी फोन मला झाला की वासरू द्यायचं आपल्याला गिऱ्हाईक बघा. त्याला म्हणलं ह्याला त्याला देण्यापेक्षा आमची लक्ष्मी आमच्या दावणीला येऊ दे म्हणलं, तुझं बी नाव काढू म्हणलं आम्ही.
हम्म. बर.
त्यानं मग वासरू दिलं. मग ठरलं, दाजींना फोन केला वासरू आणायचंय. जायच्या टायमिंगला पैसे सुद्धा नव्हतं. दाजी म्हणलं जावा तुम्ही, करतो काहीतरी ऍडजस्टमेंट. तिथे
आम्ही वासरू आणून सातव्या ते आठव्या दिवशी मैदानात काढला असेल. वासरू एक नंबरच पळलं, त्यामुळे आमचं पैसे तिथंच फेटलेलं.
म्हणजे पहिल्यांदा वासरू आणून किती मैदान केली परत?
वासरू आणून चौथं मैदान झाले, पाचवं मैदान आहे, अजून एक बी मैदान असं नाही की गटाला मार खाल्लाय.
पहिला पहिलं मैदान पायराच द्यायना कोण आता हे वासरू बघून, पण आपला माझा विश्वास वासरू कोणालाच कमी नाही पळणार.
कोणा घरची गाडी वासरू आमचं पहिला आजार
बैल आजारी होता, तरी सुद्धा बैलाने इतके साथ दिले ना कडेने पळून दोन नंबरला थोडक्यात गाडीने मार खाल्ला चोराडच्या मैदानावर.
तरी नाही
नाही गटालाच गटालाच मार
ती गाडी तिथं फायनल राहिली.
ती गाडी फायनलला राहिली तिथं ज्यांना आम्हाला गटाला टाकलं
खाल्ला, पण ती गाडी राहिली फायनल. हा तिथने ते शूटिंग बघून आपलं शिर्डीचा जोडीदार आहे चॉकलेट म्हणून बैल पळतोय घोड्या बैलात, त्यांना दाखवली ते मल्हारची पहिल्यापासून फॅन लय, त्यांनी ती शूटिंग दाखवली, त्याच्यावर पायरा झाला ते फलटणचा मैदान, फलटणच्या मैदानापासून मग पुढं अमोलने आमच्या केलं सर्जा ह्याचा सातारा रोडचा, तिथने पुढं काय रुटीनलाच लागलं, एकदा गुलाल झाला की चार
फॅन आहेत
आणि वासरू बघून आम्हाला पायरा कोण देत नव्हतं.
पाच मैदानात रुटीन.
वासरू लय बारक आहे, पण मी एक सांगतो दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. आणि ते त्यांना करून दाखवलं मी काय आहे ते.
तर मित्रांनो बघा, दोन अंधारातली बैल सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या स्टार पाहिजेत आपलं. दुसरी गोष्ट म्हणजे बैल घालायची, म्हणजे कुठला बैल आता काय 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 लोक वायदी देऊन घालतात बैल, फक्त जी जी वायदी मोठी आपण आपल्यासारख्यानं म्हणलं ना की बाबा आम्ही स्वतः एखाद्याला विचारलं का नाही, मला म्हणते ते धनाभाऊ एखादा बै बैल बघा की आपल्या वासराला, म्हणजे चांगलं वासरू असलं तर आपण म्हणतोच की सरजाबर पळू. त्यांना काय वाटतं की सरजा आता आपण म्हणायचं तर कसं, अरे ते मला म्हणतो अरे आमचाच बैल चांगला नाही रे, तू घाल एकदा तुझ्या तुला हातात आला तर बघ.
आता ते कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना सगळ्यांना चर्चेतला आणि गुलालातलाच बैल पाहिजे असं.
म्हणजे आणि वायदी वाय जर वीस हजाराचा बैल आहे म्हणा
हा वासरं द्यायला तयार आहेत, तेवढ्या बी द्यायला तयार आहेत माणसं. आता वासरांना बी बैलवाले काय काय द्यायला तयार आहेत बाबा नावासाठी, असं बी आहे उलट काय तर सगळी वासरावालीच नाहीत दुसरे त्यात बैलवाले बी
आता तुम्हाला वायदी द्या, दरा दरा पण बैल द्या, वासरू द्या म्हणत असतील शंभर टक्के.
देत म्हणतात की काय गाडी वाढवायचं देतो, आपल्याला द्यायचंच नाही.
आमच्या गावचं मैदान आहे, आम्हाला या मैदानाला वासरू द्या हे द्या, पण आता ते आम्हाला वायदी आतापर्यंत घेतली नाही आणि दिली बी नाही कोणाला.
आपली बैल ना, आपल्या बैलांचं ना परिस्थितीची जाण आहे बैलांना आपल्या दोन्ही पण बैल तेवढं जीव तोडून पळतात, कधीच आपल्याला नाराज करत नाहीत बैल.
तरी दाजी कितीला मागितलं वासरू काहीतरी अंदाजे?
नाही काय किंमतच नाही.
वासरू आतापर्यंत आपण द्यायचंच नाही ज्यांना, पण वासरू येते की मागा द्यायचंय का वासरू, आपण त्यांना काय म्हणलंय आणलंय एकदा द्यायचं नाही वासरू,
एकदा एकदा म्हणजे
द्यायचं नाही म्हणल्यामुळे कोण विचारत नाही,
जे
पश्चाताप झालाय.
पुढचा किमतीचा बी काय विचारत नाही
विचारत नाही. नाही
ही पोरगा परत झोपून द्यायचा नाही, परत द्यायचा विषय निघाला तर ही पोरगा परत झोपून द्यायचा नाही.
बघा मित्रांनो, काही जरी झालं तरी त्यांचं म्हणणं आहे की वासरू द्यायचं नाही, कारण देऊन त्यांनी पस्तीस हजार दिलं आणि एक लाखाला माघारी घेतले, म्हणजे वासरावर किती विश्वास. काय वाटलं बरं आपल्याला हे वासरू घ्यायचं म्हणजे घ्यायचं?
वासरू लहानाचं मोठं केलं ना आपण, वासरू स्वतः आपण शिकवलं त्याला, पहिला फेरा काढला त्यावेळेसच म्हणले वासरू काहीतरी करणार, पण काय अडचणी असते तर त्यामुळे दिलत आपण, पण परत आणलं दिलत त्याच्यापेक्षा डबल प्रयत्न करून
त्याच्या हाताखाली मोठं झालं.
पुन्हा नाव पळते गाडी आता.
आता बाकीच्या पहिला आहे तेच मल्हारचे बी तेच पळते शिवण्य अजित बनकर.
वासरू आता जरा मोठं जरी दिसत असेल, ज्यावेळेस फलटणला गाडी आणली त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस वासरू बघितलं पहिल्यांदा पहिल्यांदा फलटणला आणली, काय वाटत होतं बसूया का नको?
आता विषय कसा आहे माहिती आहे का, महत्वाचं म्हणजे आपण गरिबांना कोणाला नाही म्हणत नाही, ही पहिली गोष्ट माझा उद्देश. आपण मोठ्यांच्या गाड्या हाणायच्या आणि ती बारक्या गाडी पळती नाही पळती जेव्हा नाही म्हणायचं. कधीही बघा तुम्ही आणि कुठल्याही गटात बघा, आपण म- बारीक मोठी बघतच नाही, सगळ्यांच्या गाड्या सरसकट गाड्या हाणत राहायचं. कोण आपला कोण लांबचा ही सगळं नंतरची गोष्ट आहे त्या, पण फर्स्ट टाइम वासरू दिसतंय, हा बाबा पळतंय चांगलं, हा हाणतो गाडी. हा
बरं काय वासरात त्यावेळेस फलटण मध्ये काय वाटलं वासरू?
फलटणमध्ये असा विषय झाला, ह्यांनी नाशिकचा बैल घातला होता चॉकलेट म्हणून, आणि तो बैल बी आपल्यासाठी अनोळखीच नवीनच. मग ह्यांना म्हणलं फक्त वासरू थोडं चढ लावा. हे म्हणले बायला गोड्यातला बैल आहे, लय गती असं आहे तसं आहे, थोडं सांगितलं. बरं म्हटलं फक्त तुम्ही वासरू सोडा, माझ्या मी पद्धतीनं करतो. मग वासराला दोन उड्या वासरू निघलं, दोन उड्या निघलं की वासराला की अंदाज हाताला आला की बाबा वासरू हात घातल्यानंतर गती धरतंय. मग त्यानंतर बाबा म्हणलं गाड्या जवळजवळ एक चार पाच छकडे अंतर झालं, गाड्या अंतरानं लागली. मग म्हणलं काय अडचण नाही, म्हणलं सेमीला. आता सेमीला खाली ह्यांना मी वर होतो ना, दुसरी गाडी हाणा गेलो. मग ह्यांचा मला फोन आला, बाबा आपण पिस्टनच्या गा- सेमीत कडून आहे नऊ नंबर तासाने. बरं म्हणलं चालते असू दे, नाही काय अडचण. वासरू फर्स्ट टाइम वासराला कडनं पळायची माहित नव्हती, आपण फर्स्ट टाइम वासरू कडनं हाणलंय. आणि ती बी खाल्ल्या दोन उड्यानंतर गेल्यानंतर जी वासरानं प्रेशर जी केला नेटानं वडायचा, ती प्रेशर म्हणजे जगा म्हणजे बघण्याजोगं आता जेवढं प्रेशर नाही एवढं डबल प्रेशर त्याचा होता याच्या होता. म्हणजे जर उल्हासच तेवढा होता की बाबा आज कोणाला धरायचं, दोन गाड्यापैकी एक गाडी त्याने धरलीच घासाघाशीत.
बरं म्हणजे दोन नंबरला उतरले तिथं आणि वाटत होतं का ही कुठेतरी एक नंबर करणार त्यावेळेस?
हा हा ह्यांना मी सांगितलं. त्यानंतर किती अं, दुसरं मैदान आम्ही कोरायला पळालो, आयला म्हणलं वासरू म्हणलं सोडतो मी. मग ते काय म्हणले आमचा ड्रायव्हर, बरं म्हणलं बसू द्या काय अडचण नाही. मग गेलो ना वासरू सोडलं, वासरू स्वतः त्या दिवशी सुट्टी मी स्वतः केली वैयक्तिक. मग वासरू सोडलं, त्या दिवशी फायनल राहिलो आम्ही, सहा नंबर केला. म्हणलं असू द्या काय आपल्याला अडचण नाही. त्यानंतर आठ दिवसांना आपल्या एक अं, ग- म्हणजे घोडे आहेत घरी, घोड्यांवर फेरा काढला उजवी, नंतर म्हणजे पहिला वासरू डावीच, नंतर उजवीन फेरा काढला. म्हणलं डावीपेक्षा उजवी जास्त गती आहे. मग ती त्या दिवशी थोडं अं, फेरा घेणं आपण म्हणतो ना, थोडं रेसल वगैरे दिली जास्त. मग अं, यांचा फोन आला बाबा आपल्याला रामाशेठचा पायरा झालेला आहे. बरं म्हणलं पळा नाही काय अडचण, म्हणलं बैल. आणि पहिला रामाशेठ मी हाणत होतो ना गाडी रामाशेठची, मग मला शंभर टक्के गॅरंटी होती बैल गाडी त्या जेव्हा ओढून लावतो तो वासरां गाळा दिला की वासरू लावणार. मग अं, तिथं परत अं, आपला बाळमा केसरी आता मैदान झालं ना सातेवाडीचं, मग त्या दिवशी गट काढला, सीमेला वासरू दोन नंबर तासाला, मी एक नंबर तासाला, म्हणजे <laughs> गाडी हाना दुसरी बसलो होतो, बैल आपला घरचा तो सोन्या म्हणून बुंडा.
गाड्या
मग अं, गाडी हाना बसलो ना, गा- आमची गाडी काय जर केलं कळलंच. मग गाडीनं झालं मोर उन्नीस बीस झालं, गाडी अंतराला लागली. आता लागलं की मग मी यांना सांगितलं आपल्याला मध्ये तीन नंबर तास आलं की म्हणलं आपण एक नंबर करायचं.
हम्म.
ही शंभर टक्के ठरलं. म्हणजे माझं आणि आमच्या दाजीचा म्हणजे डिस्कळ अमोल अं, आहेत ना सुट्टी मेकर, त्यांचं माझं बोलणं, आमच्या दाजी आहेत ते, त्यांचं माझं बोलणं झालं. आज म्हणलं एक करायचा शंभर टक्के म्हणलं, आणि दोन नंबर लागले तरी म्हणलं शंभर टक्के करायचा.
दोन नंबर लागली तरी.
आणि नशिबाने देवानं बी साथ दिली की आपला एक नंबर त्या दिवशी झाला.
तर मित्रांनो अं, माणसानं मूर्ती नाही बघितली पाहिजे, कीर्ती बघितली पाहिजे.
त्यांनी फलटणच्या मैदानात त्यांचे आणि माझे गाठ पडायचे, म्हणजे गाडी हाणायला बसवायची पहिली वेळ. त्यांनी वासरू बघितलं नव्हतं. मी म्हटलं आबे ड्रायव्हर आपली गाडी हाणायची. ते म्हटलं फोन करा मला लागलं. त्यांनी वासरू बिन बघता त्या गाडीवर बसल्यात. त्याच्या आधीच्या मैदानाला मल्हारची आणि त्याची घरची गाडी नेली. ते चार ड्रायव्हरांना बोलावलं, वासरू बघितलं, ते म्हणले नाही मला दुसरी गाडी आहे. असं म्हणजे एवढा आपलं म्हणजे त्या माणसाने विश्वास ठेवला आपल्यावर पण, बाबा काहीतरी आहे म्हणून हे पण बोलावं तिथं.
तर अं, सगळ्यात वाईट कधी वाटलं?
आता वाईट <laughs> पहिल्याच मैदानाला आम्हाला वाईट वाटलं. चार चांगले आमच्या कॉन्टॅक्ट मधले ड्रायव्हर बी नाही म्हणले वासरू बघितलं गाडी आणायला.
बर, चला धन्यवाद.